प्राध्यापक ज्ञानेश्वर हंडरगुळीकर यांच्या आळ आणि काळ व अंबादास केदार यांच्या काकऱ्या कथासंग्रहाचे थाटात प्रकाशन. शिक्षक संघ महाराष्ट्र लातूर शाखेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक ज्ञानेश्वर हंडरगुळीकर यांच्या आळ आणि काळ तर अंबादास केदार यांच्या काकऱ्या कथासंग्रहाचे प्रकाशन साहित्यिक विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामचंद्र तिरुके हे होते. यावेळी मंचावर उदयगिरी महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor Rajkumar Maske, doctor Jayadratha Jadhav, D B Jagatpuriya यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिक्षक संघाच्या वतीने साहित्यिक विलास शिंदीकर यांना गुरुगौरव तर धनंजय गुडसुरकर व प्राध्यापक सुशील प्रकाश चिमोरे यांना अण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी शिक्षक संघाचे विवेक होळसमरे, अनिता येलमटे, प्राध्यापक चंद्रशेखर मलकमपट्टे, चंद्रदीप नादरगे, प्राध्यापक व्यंकट सूर्यवंशी, प्राध्यापक रामदास केदार, रसूल पठाण, शिवाजी स्वामी यांची उपस्थिती होती.
शिक्षक साहित्य संघ लातूर मराठवाडा विभाग द्वारा आयोजित कविवर्य ज्ञानेश्वर हंडरगुळीकर लिखित या क्षेत्रातलं अतिशय अर्थघन नाव.